आपलं काम व्हायचं.
जय शिवराय. मी संदीप नाईक, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आत्ता जो माझा नेटचा प्रॉब्लेम होता, टॉवर नसल्यामुळे नेट नाहीये आणि मी सांगू इच्छितो का मला आज खूप वाईट वाटतंय का मी गेले वीस वर्ष टिटवाल्यामध्ये राहतोय आणि वीस वर्ष मी घाण पाणी पितोय. आता तुम्ही सांगा, हा जो ओढा आहे तो ओढा पण दाखव त्यांना. नालायक लोक आहेत ती, प्रशासन.
नाला नाला नाला.
नाला आहे तो. नाही नाही ओढा होता, नाला बनवला आई.
हा, ओढा होता तो नाला बनवला.
आपण लहानपणापासून ओढाच बोलतो ना, ओढ्याचं नाल्यामध्ये रूपांतर केलं.
हो, आम्ही याचं पाणी पियायचो, इथे पाणी पियायचो आम्ही याचं.
हा, इथं ओढ्याचं पाणी पिलं जातं आणि ह्या ओढ्यामध्ये घाण सांड पाणी सोडलंय आणि हे जवळ जरा व्हिडिओ घेऊन घाण पाणी सोडलं गेलंय आणि हे पाणी जातंय
सगळं सांडपाणी, अख्ख्या टिटवाळ्याचं सांडपाणी सोडतात.
थेट
थेट नदीमध्ये, काळू नदीमध्ये. जे काळू नदीसाठी मी वारंवार धडपडत असतो, त्या काळू आईच्या आईमध्ये नदीमध्ये पाणी जातं, पात्रात पाणी जातं आणि ते पाणी फिल्टर करून लोकांना प्यायला जातं.
पण कचरा.
नालायक प्रवृत्ती ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची. गचाळ कारभार या. आता हा कारभार नाही का सुधारण्याचे काम का प्रशासनाने घ्यायला पाहिजे. प्रतिनिधी काही करत नाहीये. हे सगळं चाललंय गेल्या पंधरा वर्षापासून. पंधरा वर्षामध्ये तीन आमदार झाले, दोन खासदार झाले, काही नाही केले यांनी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला पण हिशोबा कंट्रोलमध्ये ठेवलं नाहीये. आता तुम्ही जागे व्हा. तुम्हाला पुन्हा निवडून द्यायचंय हे तुम्ही ठरवा. मी सांगत नाही मला मतदान द्या, पण मी तुमचा जागरूकता करतोय, कारण का तुम्हाला गेले पंधरा वर्षामध्ये काही दिलेलं नाहीये. तुम्हाला दूषित पाणी दिलंय. मांडा टिटवाळकर, गुरु गोविलीकर, गुरवलीकर आणि त्याचबरोबर अटाळी, आंबिवली. आता मला आता शंका पडलेली आहे, ते जे माहुलचं पाणी येतं ना, ते उल्हास माहुलीचं, तिथं पण अशी परिस्थिती असू शकते.
उल्हास, हा. असेल असेल, शंभर टक्के.
म्हणजे जे केडीएमसी पाणी सोडते ना, त्या नदीमध्ये घाण येत असणार, हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. लक्ष द्या, हा उठाव करणं जरुरी आहे. तुम्हाला घाण पाणी प्यायला देते केडीएमसी, त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष द्या. काय बोलाय, मला निशब्द केलंय. मला आता नाही का, मी आलो होतो कुठल्या मुद्द्यासाठी आणि मला जो मुद्दा भेटलाय खूप वाईट वाटतंय. म्हणून मालक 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 मालक.
जनताच मालक, जनताच मालक, जनताच मालक.
आपण बोलतो भारत माता की जय. काय जय? भारत माता उघड्यावर पडलेली आहे आणि हे जे भारत माताची लेकरं आहेत, ह्या लेकरांना काय दिलं जातंय तर दूषित पाणी, लाईट नाही, रोड नाही, शिक्षण नाही, आरोग्य नाही. असं नीच प्रवृत्तीचं तुम्ही प्रतिनिधी निवडून दिलेत. तर मी लोकांना सांगेल, प्रतिनिधी निवडून देताना अवश्य मतदान करा, पण चुकीच्या लोकांना मतदान करू नका, नालायक लोकांना मतदान करू नका. मला करायचंय ते विचार करून करा. मी कोण येतो आणि मी मी चोर आहे का, मी रेपिस्ट आहे का, मी लुटारू आहे का, ह्या गोष्टीचं भान ठेवा. आणि आदेश आदेश किती पाळायचे हे पण ठेवा. वरून आदेश आला याला मतदान करा, हे ऐकू नका, ते दिवस गेले. धन्यवाद.